नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा आकारिक मूल्यमापन चाचणी क्रमांक एक दोन हजार चोवीस पंचवीस इयत्ता सातवी या सातवी इयत्तेची मराठी मराठी विषयाची जी प्रश्नपत्रिका आहे ती कशा पद्धतीने आपल्याला येणार आहे आणि तिचं उत्तराचं स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा प्रश्न पहिला आहे, एका शब्दात उत्तरे लिहा. बैलाचे खाद्य, बैलाचं खाद्य काय आहे तर सरमळ. शंकूच्या आकाराची झोपडी, त्याचं उत्तर आहे पहा कोपी. म्हणजे मराठी विषयाची इयत्ता सातवीची ही वीस गुणाची आकारिक चाचणी या ठिकाणी तिची उत्तरं आपण पाहत आहोत. खालील आकृत्या पूर्ण करा. श्रावण मास या कवितेत आलेली यांची नावे लिहा. प्राणी, कोणते प्राणी आले तर हरिणी, खिलारे, खिल्लारी. पक्षी बलकमला आणि पाखरे. फुले कल्पसुमन, सुवर्णचंपक, केवडा, पारिजात. त्यानंतर मानवाने ज्या घटकांपासून भांडी बनवली ते घटक दोन मार्कासाठी आहेत पहा. माती, चिनी माती, तांबे, लोखंड, पितळ, जर्मन, ॲल्युमिनियम, चांदी, हिंडालियम, कांस्य हे जे धातू आहेत ते मानवाने त्यापासून भांडी बनवलेली आहेत पहा. त्यानंतर काय, खालील वाक्य प्रमाण भाषेत लिहा. आता तुम्ही समधीच म्हणत्या तर म्या तरी कशाला आडवा येऊ. आता तुम्ही सगळेच म्हणता तर मी तरी कशाला आडवा येऊ. अशा पद्धतीचं प्रमाण भाषेत वाक्य आपल्याला लिहायचं होतं. एक मार्कासाठी हा प्रश्न होता. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, खालील उतारा वाचा व त्या खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. पहा आता हा उतारा आपल्याला वाचायचा काळजीपूर्वक, आपण वाचूया. आमच्या लहानपणी कोण्या एका गावाकडून एक स्वप्न विकणारा माणूस घोड्यावर बसून आमच्या गावाकडे यायचा. त्याच्या घोड्याचा टबडक टबडक आवाज आला की आम्ही आवाजाच्या दिशेने धावत जायचो. आमचं आकर्षण घोडा बघणं हे असायचं, पण घोड्यासोबत मिशीतल्या मिशीत हसणाऱ्या त्या माणसालाही बघणं व्हायचं. तलम रेशमी धोतर, त्यावर तसाच जरीचा सैलसर कुर्ता, डोक्याला लाल पांढरा फेटा, डोळ्यावर चष्मा, पायात चामडी बूट, गव्हाळ रंगाचा झुपकेदार मिशा असलेला हा माणूस होताही तसाच धिप्पाड. या स्वप्न विकणाऱ्या माणसाची आम्हाला गंमत वाटायची, शिवाय कुतूहल पण. त्यानं घोड्याच्या पाठीवर ठेवलेल्या मखमली कापडातल्या गाठोड्याकडे आम्ही कुतूहलाने बघायचो. हा माणूस आमच्या गावच्या पिंपळाच्या पारावर थांबायचा. पाराला असलेल्या लोखंडी कडीला आपला घोडा बांधायचा. अशा पद्धतीचा हा उतारा आपण काळजीपूर्वक वाचल्यानंतर आपल्याला त्याच्यावर असणारे प्रश्न, त्याची उत्तरं या ठिकाणी लिहायची आहेत. एका शब्दात उत्तरं लिहा. घोड्याचा पायाचा आवाज कसा आवाज करायचा? टबडक टबडक. एवढं आपण लिहिलं तर आपल्याला एक मार्क या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर स्वप्न विक विकणाऱ्या माणसाचा पेहरावाचे वर्णन करा. पहा स्वप्न विकणाऱ्या माणसाच्या पेहरावाचं वर्णन या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. दोन मार्कासाठी हे वर्णन आहे. पहा पहा आपण या ठिकाणी वर्णन केले. तलम रेशमी धोतर, त्यावर तसाच जरीचा सैलसर कुर्ता, डोक्याला लाल पांढरा फेटा, डोळ्यावर चष्मा, पायात चामडी बूट, गव्हाळ रंगाचा झुमकेदार मिशा असलेला हा माणूस होता तसाच धिप्पाड. अशा पद्धतीचा धिप्पाड शरीरयष्टीचा आणि पेहरावाचं वर्णन असणारा हा सपनविक्या, त्याचं वर्णन या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. त्याला दोन मार्क आपल्याला मिळणार आहेत. त्यानंतर उतार्यातून खालील शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. झाडाच्या बुंध्याजवळ बसण्यासाठी सभोवताली बांधलेला ओटा, त्याला काय म्हणतात तर पार असे म्हणतात, पार. त्यानंतर नवल या शब्दासाठी उतार्यात कोणता समानार्थी शब्द आला आहे? नवल म्हणजे कुतूहल हा समानार्थी शब्द त्या ठिकाणी उतार्यात आलेला आहे. त्यानंतर ब आहे, खालील शब्दाचे प्रत्येकी दोन अर्थ लिहा. पहा आता करचा दोन अर्थ आपल्याला लिहायचे होते, तर या ठिकाणी करणे आणि हात. कर कशाला म्हणतात तर करणे आणि हात हे दोन अर्थ या ठिकाणी कर या शब्दाला आपल्याला सांगता येतील. त्यानंतर वात, वात दिव्याची वात आणि वारा किंवा वायू त्याला देखील काय म्हटलं जातं, वात म्हटलं जातं. म्हणजेच या ठिकाणी या वातचे दोन अर्थ आपण या ठिकाणी सांगू शकतो. त्यानंतर खाली आहे क, खालील वाक्यातील अधोरेखित क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. पहा आता क्रियाविशेषण अवयवाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. आपल्याला क्रियाविशेषण अव्यय हा इयत्ता सातवीमध्ये आहेत आणि ते आपण जर व्यवस्थित त्याचा अभ्यास केला असेल तर व्यवस्थित त्याचा जर सराव केला असेल तर आपल्याला लगेच लक्षात येणार आहे. पहिलं वाक्य आहे पहा, गोगलगाय हळू चालते. हळू हळू कोणतं क्रियाविशेषण अव्यय आहे तर रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. त्यानंतर त्याचे घर शाळेच्या पलीकडे आहे. पलीकडे हे कोणते क्रियाविशेषण अव्यय आहे तर स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. अशा पद्धतीचा आपल्याला हे दोन मार्कासाठी क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखणं गरजेचं होतं. त्यानंतर खालील तक्त्यातील अधोरेखित शब्दाविषयी माहिती पूर्ण करा. वाक्य सरळ रूप सामान्य रूप. रमेशचा भाऊ शाळेत गेला. पहा आता या ठिकाणी रमेशचा याला अंडरलाईन केली आणि शाळेत याला अंडरलाईन केली. पहा सरळ रूप आहे रमेश, सामान्य रूप आहे रमेश. सरळ रूप आहे शाळा आणि सामान्य रूप आहे शाळे. त्यानंतर मंडईत फळांच्या गाड्या आहेत. या ठिकाणी मंडईत आणि फळांच्या याच्या खाली अंडरलाईन केलेली आहे, त्याचा आपल्याला सरळ रूप आणि सामान्य रूप लिहायचं आहे. मंडई सरळ रूप आणि मंडई सामान्य रूप. सरळ रूप फळे आणि सामान्य रूप फळा. अशा पद्धतीचं या ठिकाणी चार मार्काचा हा जो तक्ता होता तो तक्ता आपल्याला या ठिकाणी पूर्ण करायचा होता. पण अशा पद्धतीने आपण या ठिकाणी इयत्ता सातवीचा जो मराठी विषय आहे त्या मराठी विषयाची ही जी प्रश्नपत्रिका आहे, जी प्रश्नपत्रिका या ठिकाणी आपल्याला आकारिक मूल्यमापन चाचणी क्रमांक एकसाठी येणार आहे ती प्रश्नपत्रिका आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. पहा आता ही जी प्रश्नपत्रिका आहे जर ती तुम्हाला डाउनलोड करून तुमच्या विद्यार्थ्यांना द्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही काय करू शकता, ही प्रश्नपत्रिका डाउनलोड करू शकता आणि तुमच्या विद्यार्थ्यांना देऊ शकता. या प्रश्नपत्रिकेचं वैशिष्ट्य जर सांगायचं झालं तर इयत्ता सातवीचे जे प्रथम पुस्तक आहे, म्हणजे पहिली जे पुस्तक आहे त्या पहिल्या पुस्तकावर आधारित म्हणजे जे घटक आहेत त्या घटकावर आधारित वस्तुनिष्ठ, लघुत्तरी आणि दीर्घोत्तरी, त्याचबरोबर ज्ञान आकलन, उपयोजन आणि कौशल्य याच्यावर आधारित प्रश्नांचा या ठिकाणी समावेश केलेला आहे. आणि या प्रश्नपत्रिकेमध्ये उत्तरं लिहिण्यासाठी देखील तुम्हाला भरपूर जागा देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला इतर प्रश्नपत्रिकेची या ठिकाणी आवश्यकता भासणार नाही की उत्तरपत्रिकेची आवश्यकता भासणार नाही. या प्रश्नपत्रिकेवर तुम्ही उत्तरं विद्यार्थ्यांकडून लिहून घेऊ शकता. म्हणजे अत्यंत चांगल्या प्रकारची ही प्रश्नपत्रिका आहे आणि तपासण्याला देखील एकदम सुटसुटीत प्रश्नपत्रिका आहे. आपण एका तासामध्ये आपले चाळीस पन्नास जरी विद्यार्थी असतील तर एका तासामध्येच ही जी प्रश्नपत्रिका आहे तिची उत्तरसूची आणि प्रश्नपत्रिका या ठिकाणी तपासू शकतो. अशा पद्धतीची ही इयत्ता सातवीची मराठी विषयाची ही प्रश्नपत्रिका आहे. आता मराठी विषयाचा जर आपण विचार केला तर विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी काय आहे की सोडवण्यासाठी त्यांना चांगल्या प्रकारचा वाव मिळतो. आता या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, जो पाठ्यपुस्तकातला जो उतारा आहे तो उतारा या ठिकाणी दिलेला आहे आणि त्या उतार्यावरतीच प्रश्न दिलेले आहेत. म्हणजे हा उतारा जर विद्यार्थ्यांनी व्यवस्थित वाचला तर ते चांगल्या प्रकारे प्रश्नांची उत्तरे देणार आहेत. आणि सर्व काही जे आहे ते सर्व पुस्तकातलंच आहे, पुस्तकाच्या बाहेरचं प्रश्न या ठिकाणी उपयोजनात्मक थोडा विचारला असेल तर तो देखील तो पुस्तकामध्ये आपल्याला ते उपयोजनात्मक जरी असला तरी पुस्तकामध्ये त्याची आपल्याला माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे पुस्तकाच्या बाहेरचं काही विचारण्यात आलेलं नाही आहे. एकदम म्हणजे चांगल्या प्रकारचा हा प्रश्नपत्रिका असल्या कारणाने तुम्ही नक्कीच तुमच्या जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना ही प्रश्नपत्रिका द्या आणि चांगल्या प्रकारे हा आकारिक मूल्यमापन चाचणी क्रमांक एकचा या ठिकाणी तुम्ही काय करा, पेपर घ्या. सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.